हाय फ्रेंड, नमस्कार. स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचे नाव आहे जिने की तमन्ना आहे. आता हा आमचा म्हणजे जवळीलच एरिया आहे आणि हा खूप स्टँडर्ड एरिया आहे. तर हा कचरा बघा. आता हा कुत्र्यांचा आहे की माणसांचा आहे ते फक्त मला सांगा. बघा आता हा कचरा. तर मी लेकरांना खायला द्यायला चालले मार्केट यार्डमध्ये. तर हा कचरा नक्की कोणाचा आहे ते फक्त सांगा. बघा किती घाण आहे. म्हणजे लोकांना हेही समजत नाही की काय टाकावं आणि काय नाही. आत्ता इथे मी मार्केटमध्ये खायला द्यायला आले, तर या दोघांना कोणी मारले माहिती नाही, माणसांनी मारले का कोणी मारले, पण खूप मार लागलाय. तो लंगतोय बघा हा. हे पहा, म्हणजे अक्षरशः इतकी नालायक लोकं झालेत की काय बोलावं तेच कळत नाही मुक्या जनावरांना. पंजाबमध्ये, उत्तराखंडमध्ये, बिहारमध्ये, UPमध्ये इतका निसर्गाने कहर घातला आहे की इतके डॉगप्रेमींना लोकांनी रडवलं, इतकं मारलं मुक्या प्राण्यांना पार जीव जासपर्यंत, आणि त्यांची आज हालत इतकी बिकट केली या लोकांनी. या लोकांना पण रडावं लागणार आहे आणि लागतच आहे. खरंच यांच्यावर दया करा, यांना त्रास देऊ नका कृपा करून. आणि हा कचरा बघा, जिकडे जाईल तिकडे माणसांचाच कचरा आहे. ते तुला काय पाहिजे? बघा आता हा कचरा बघा. हे दोन लेकरं बघा, इतकी शहाणी आणि गुणी आहेत. खरंच नका शाप घेऊ यांचा. सगळी धरती फाटेल ना एक दिवस, त्यावेळेस कळेल. आणि कर्म पुन्हा फिरून आपल्याकडेच येते. आपण त्रास देतो एक पटीने, पण कर्म कितीतरी पटीने आपल्यावर परत उलटते. आज राजस्थानमध्ये अनेक कुत्र्यांना गोळ्या घालून मारण्यात आले. तसेच बऱ्याच ठिकाणी अशा काही बऱ्याच घटना घडलेल्या आहेत. थांब देते बाळा. पंजाबमध्ये काय हालत आहे, रात्री अक्षरशः आम्ही झोपलो नाही, एवढी वाईट परिस्थिती आहे तिथल्या जनावरांची, माणसांची, मुक्या प्राण्यांची. पण खरंच पंजाबमधले लोक स्वतःच्या अगोदर तिथल्या मुक्या प्राण्यांना वाचवायला, म्हणजे त्यांनी अनेक प्राण्यांना वाचवले, समुद्रच तयार झालेला आहे. म्हणून खरंच कर्माची फळं आपल्याला इथेच भोगावी लागतात. अजिबात मुक्या प्राण्यांना त्रास देऊ नका, त्यांच्यावर दया करा. एक एक दिवस फक्त त्यांचा आपण जगून बघूया. बघा तुम्ही, आम्हाला माहिती आहे त्याची किंमत, आम्हाला कळून चुकलेलं आहे की खरंच लेकरांना खरंच अजिबात नका त्रास देऊ, प्लीज कृपा करून. खूप गुणी असतात ही लेकरं, निसर्गाने त्यांना असं आयुष्य दिले म्हणून ते जगतात, पण यांना अजिबात त्रास नका देऊ.
ज़िंदगी लौट कर वापस आएगी. जितना आप पुण्य कमाओगे उतना ही कर्म अच्छा होगा और जितना पाप करोगे उतना ही कर्म बुरा होगा. कुछ दिन रहे अपनी ज़िंदगी के तो अच्छा कर्म करके जा, वरना यहीं पे है जीना और यहीं पे मरना. हे बाबू, हे बघ, तुम्हाला इथे पाणी ठेवलं या. काय इथं पाणी यायचं प्यायला. पिल्लू, हे बघ, इथं पाणी ठेवलंय. चलो. मैं मार्केट यार्ड पूना में अपने डॉगियों को खाना देने के लिए आई हूँ. ये भैया इनको रोज़ खाना देते हैं और पानी रखते हैं. भैया, आप बोल दो ना थोड़ा कुछ इनके लिए.
इन्होंने खाना दिया.
नहीं नहीं, मेरे मेरे बारे में मत बोलो आप. ये इन बेजुबानों के लिए बोलो कि क्या करना चाहिए इनके लिए. लोग इनको मारते हैं. अभी उधर मैंने दो डॉगियों को देखा, बुरी तरह से उनको मारा है, तो क्या इनको मारना चाहिए क्या?
नहीं, इनको कभी मारना नहीं चाहिए. इनको खाना पीना सब देना चाहिए अच्छे से. लोग क्या करते हैं, अपनी खाना पेट के लिए कुछ भी
हाँ, अब अगर एक दिन हमें इनकी ज़िंदगी मिलेगी तो क्या होगा? जिएंगे क्या हम? इधर उधर भटकते रहेंगे ना.
करते रहते हैं इधर उधर.
अब ये भैया उधर उनके लिए खाना और पानी रखते उस झाड़ के नीचे. चलो, बाय.
इनके लिए हरदम खाना पीना रखते.
हाँ, ये हमारा कर्तव्य है ना. निसर्ग ने इन्हें बनाया है ना. हाँ, तो ये हमारा कर्तव्य है कि हम इनके लिए कुछ करेंगे.
करते हैं.
हाँ, चलो, बाय भैया. आज मी डॉगींना खायला द्यायला गेले असताना मला एक खरंच चांगले व्यक्ती भेटले. ते बहुतेक आपल्या महाराष्ट्रातले नाहीत, पण बाहेरचे आहेत. पण जे त्यांच्या म्हणजे इथे डॉगी राहतात त्यांच्यासाठी ते खायला आणि पाण्याची व्यवस्था करतात. इतका आनंद झाला. म्हणजे मी 4-5 वेळा येऊन गेले असेल, कारण मी आता इकडे या डॉगींना नवीनच सुरुवात केली आहे जेवण द्यायला. पण त्यांनी सांगितलं की आम्ही ठेवतो. पण मग मी म्हटलं मी दिवसाआड वगैरे यांना खायला द्यायला येत जाईल. खरंच म्हणजे अशा व्यक्तींचं किती आभार मानावं ना, खरंच समजतच नाही. समाजात जशा वाईट व्यक्ती आहेत, वाईट वृत्ती आहेत, तसे चांगले लोकही आहेत. मनापासून सगळ्यांना विनंती आहे की आज आपण पाहतो आहे उत्तराखंड, पंजाब, दिल्ली, अजून बिहार, UP, इकडे इतका कहर केला आहे निसर्गाने की गावाची गावं पाण्याखाली बुडालेली आहेत. आज ऑगस्ट महिना अख्खा म्हणजे जे डॉग लवर आहेत, जे या प्राण्यांसाठी जगतात, स्वतःचं आयुष्य सोडून स्वतःचा वेळ देतात, ती लोकं रात्रंदिवस एवढे रडलेत ना की मी शब्दातही सांगू शकत नाही. आणि त्यात मी पण आहे.
आज इतका त्रास दिला या मुक्या जीवांना. दिल्लीमध्ये एवढ्या कुत्र्यांना मारलं की आम्ही शेल्टरमध्ये ठेवतो म्हणून त्यांचे एवढे प्राण घेतले. आज हा कहर निसर्गाने कसा घातला आहे ते पहा. जसं आपण निसर्गाला देतो तसा निसर्ग परतफेड करतो, पण तो आपण करतो एक पटीने, पण तो देतो आपल्याला 100 पटीने. म्हणून खरंच हा जन्म एकदाच आहे, पुन्हा पुन्हा नाही. या आयुष्यात एकदाच काहीतरी चांगलं करायचं आहे. तर अशा मुक्या जीवांना, पक्ष्यांना, प्राण्यांना जीव लावा, प्रेम करा, दया करा. कारण कितीही आपण मनुष्य प्राण्याला दिलं तरी त्याला त्याची जाण नसते.